रात्री एक वाजता अकोल्यातील बस स्थानक परिसरात दोन अल्पवयीन आणि दोन तरुण मुली भटकताना दिसल्या. रामदासपेठ पोलिसांनी तात्काळ प्रतिसाद देत या मुलींना सुखरूप चाइल्ड लाईनच्या ताब्यात देत माणुसकीचा नवा आदर्श प्रस्थापित केला. रात्रीचा काळोख, सुन्न रस्ते आणि त्यात फिरणाऱ्या दोन अल्पवयीन आणि दोन तरुण मुली हे दृश्य पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला असता, पण अकोल्यातील रामदासपेठ पोलिसांनी वेळेत दाखवलेली माणुसकी, दक्षता आणि संवेदनशीलता या चार निरागस चेहऱ्यांना सुरक्षिततेच्या कवचात आणून ठेवणारी ठरली. अकोला शहरातील मुख्य बस स्थानक परिसरात रुग्णसेवक नितीन सपकाळ यांना चार तरुणी फिरताना दिसल्या. विशेष म्हणजे यापैकी दोन मुली अल्पवयीन होत्या. इतक्या रात्री शहरात अशा मुली फिरताना पाहून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांना जिल्हा स्त्री रुग्णालय या सुरक्षित स्थळी आणून पोलिसांशी संपर्क साधला. रामदासपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे यांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय भगत, रवी नागे, साजिद सय्यद व महिला कर्मचारी यांना जिल्हा रुग्णालयात पाठवले. पोलिसांनी या मुलींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सुरुवातीला त्यांनी अकोल्यात परीक्षेसाठी आलो आहोत असं खोटं सांगितलं, परंतु महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी संयमाने संवाद साधल्यावर या मुलींनी स्वतःहून सत्य उघड केले. श्रुती व सोनम या दोघी बालमैत्रिणी, त्यांच्यासोबत सोळा आणि सतरा वर्षाच्या दोन अल्पवयीन मुली, चौघीही बुलढाण्याच्या पिंपळनेर जांभूळ गावातील. घरच्यांशी भांडण झाल्याने त्या रागाच्या भरात घराबाहेर पडल्या होत्या. पोलिसांनी चाइल्ड लाईनच्या मदतीने या मुलींच्या पालकांशी संपर्क साधून त्या चारही मुलींना त्यांच्या स्वाधीन केले. अंधाराच्या त्या रात्री पोलिसांनी फक्त कायद्याचे पालनच नाही केले, तर एका आईच्या मायेप्रमाणे या निरागस मुलींना सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. त्यानंतर चाइल्ड लाईनच्या माध्यमातून पालकांशी संपर्क साधण्यात आला. मुलींना चाइल्ड हेल्पलाईनच्या स्वाधीन करण्यात आले असून आता त्या सुरक्षित आहेत. रुग्णसेवक नितीन सपकाळ व रामदासपेठ पोलिसांच्या या तत्परतेमुळे एक अनर्थ टळला. कायद्याच्या धाकाबरोबरच माणुसकी जपणाऱ्या पोलिसांचे समाजातून विशेष कौतुक होत आहे.